चुंचाळे जवळील शेतविहिरीत महिलेला विहिरीत ढकलून फरार झालेल्या मध्य प्रदेशातील आरोपीला yawal पोलिसांच्या पथकाने शिताफीने मध्य प्रदेशातील लालबाग जवळील सारोळा तालुका जिल्हा बुऱ्हाणपूर मध्य प्रदेश येथून त्याला रेड्याची टक्करचा कार्यक्रम पाहत असताना पकडले आहे आणि त्याला yawal पोलीस ठाण्यात आणण्यात आले आहे. त्याला आता मेडिकल करून न्यायालयात हजर केले जाणार आहे. सदर तरुणाला अटकची कारवाई मंगळवार दिनांक अठ्ठावीस january रोजी दुपारी दोन वाजता करण्यात आली. चुंचाळे तालुका yawal या गावाच्या शेत शिवारात प्रकाश जैन यांचे शेत आहे. या शेतातील विहिरीत उमा रविकांत चमखाने वय बत्तीस वर्ष राहणार मोठा बालाजी मंदिर माजनपेठ बुऱ्हाणपूर मध्य प्रदेश या महिलेला पातोंडा तालुका लालबाग येथील सलमान तडवी याने आपल्या दुचाकीवर मनुदेवी दर्शनाकरिता आणले होते. रविवारी दुपारी दर्शन घेऊन परत जात असताना एक वाजेच्या सुमारास त्याने प्रकाश जैन यांच्या शेतविहिरीमध्ये विहिरीत बघ किती खोल पाणी आहे असे या उमा चमखाने हिला सांगितले आणि नंतर ती पाणी पाहत असताना सलमान तडवी याने तिला विहिरीत ढकलून दिले आणि तो फरार झाला होता. दरम्यान सुदैवाने ही महिला बचावली. ते सोमवारी तिला तिथून काढण्यात आले आणि तेव्हा तिने घडलेला प्रकार सांगितला. तेव्हा पोलिसांचे पथक आरोपी सलमान तडवी राहणार पातोंडा तालुका लालबाग याच्या शोधार्थ निघाले. पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली yawalचे पोलीस हवालदार वासुदेव मराठे, yawalचे पोलीस हवालदार अनिल साळुंके, योगेश खोंडे आणि मोहसिन सत्तार खान यांनी मध्य प्रदेशच्या दिशेने त्याला पकडण्यासाठी वाटचाल केली. हवालदार वासुदेव मराठे व सचिन पाटील यांच्या मदतीने मोबाईलचे लोकेशन मिळवत त्याचा शोध घेण्यात आला. सदर हा तरुण लालबाग येथून जवळच असलेल्या सारोळा तालुका जिल्हा बुऱ्हाणपूर येथे रेड्यांची टक्कर पाहण्याच्या कार्यक्रमात होता. प्रचंड गर्दी असताना देखील पोलिसांनी शितापीने लोकल लालबाग येथील पोलिसांची मदत घेत त्याला ताब्यात घेतले आणि त्याला बेड्या ठोकून yawal पोलीस ठाण्यात आणण्यात आले आहे. आता त्याला पुढील कारवाईसाठी न्यायालयात हजर केले जाणार आहे. त्याने हे कृत्य का केले आणि जी मोटरसायकल या गुन्ह्यासाठी वापरली ती कुठे आहे याचा शोध आता पोलीस घेत आहे. एकूणच एखादी सिनेमाला शोभेल असा gunha या तरुणाने केला. तेव्हा पोलिसांनी अवघ्या चोवीस तासातच त्याला बेड्या ठोकून अटक केल्यामुळे yawalचे पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर, हवालदार वासुदेव मराठे, सचिन पाटील, हवालदार अनिल साळुंके, मोहसिन सत्तार खान, योगेश खोंडे या सर्वांचं कौतुक होत आहे.